व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना माझा मनापासून नमस्कार. मी अश्विनी शिंदे, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शिक्षक बांधवांचं मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा खास TETची परीक्षा देणाऱ्या शिक्षकांसाठी मी बनवत आहे. 1526 दिल्ली सुलतानशाही नष्ट झाली आणि मुघल सत्तेची स्थापना झाली. संस्थापक होता बाबर. आता हे जे मी सांगत आहे ते मी नोट्स काढून ठेवल्या होत्या, तसंच आपण शॉर्टकटमध्ये पाहणार आहोत लक्षात राहण्यासाठी. 21 एप्रिल 1526 रोजी पानिपतची पहिली लढाई झाली. ती बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झाली. याच्यामध्ये बाबर विजयी झाला. पानिपतची दुसरी लढाई 1556मध्ये झाली, अकबर आणि हेमू यांच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये अकबराचा विजय झाला. 14 जानेवारी 1761 रोजी पानिपतची तिसरी लढाई झाली. ही मराठे आणि अहमदशाह अब्दाली यांच्यामध्ये झाली आणि याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. औरंगजेब हा 1658 साली बादशाह झाला. औरंगजेब आणि शीख संघर्ष यामध्ये गुरु तेग बहादूर सिंग यांनी औरंगजेबाविरुद्ध लढा दिलेला आहे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे गुरु होते. त्यांनी खालसा दल स्थापन केले आणि त्याचे केंद्र आनंदपूर होते. तर आनंदपूर हे जे केंद्र आहे ते बऱ्याच वेळा परीक्षेला विचारलेलं आहे. वतन हा अरेबिक शब्द आहे आणि याचा अर्थ सारामुक्त जमीन असा होतो. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शके 1551 फाल्गुन वद्य तृतीया म्हणजेच 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. 1636ला निजामशाही नष्ट झाली. 1656ला महाराजांनी जावळी ताब्यात घेतली. जावळीच्या खोऱ्यामध्ये प्रतापगड बांधला. 10 नोव्हेंबर 1659ला शिवाजी महाराज अफजलखान भेट यामध्ये महाराजांनी अफजलखानाचा वध केला. नंतर पन्हाळा व खेळणा किल्ला जिंकला. खेळणा किल्ल्यालाच पुढे विशाळगड असे नाव दिले. 1660 रोजी सिद्दी जोहर याला आदिलशहाने महाराजांवर पाठवले. त्याला सलाबत खान हा किताब दिला. हा प्रश्न परीक्षेला बऱ्याच वेळा विचारला जातो. सलाबत खान हा किताब आदिलशहाने सिद्दी जोहर याला दिलेला होता. पन्हाळ्याच्या वेढ्यातून विशाळगडाकडे महाराज जेव्हा निघाले तेव्हा गजापूरजवळ घोडखिंडीमध्ये बाजीप्रभूने खिंड लढवली. याच्यामध्ये बाजीप्रभू यांना वीरमरण आले. विशाळगडाकडे जाताना महाराजांनी दळवी आणि सुर्वे यांचा पराभव मोडून काढला. हा मुद्दा महत्त्वाचा आहे की दळवी आणि सुर्वे यांचा पराभव मोडून काढला.
1660 फेब्रुवारीमध्ये शाहिस्तेखानाने पुण्यावर स्वारी केली. 5 एप्रिल 1663 रोजी शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे तोडली. यानंतर सुरतेवर स्वारी. यावेळी सुरतेचा सुभेदार हा इनायत खान हा होता, याच्यावर सुद्धा प्रश्न येतो. त्यानंतर मिर्झा राजे जयसिंगाची स्वारी, नंतर पुरंदरचा वेढा, मग मुरारबाजी याला वीरमरण आणि 1665 साली पुरंदरचा तह झाला. यानंतर आग्रा भेट आणि सुटका. नंतर दुसऱ्यांदा सुरतेवर हल्ला केला. तिथून परत येताना वणी दिंडोरी येथे मुघलांबरोबर संघर्ष केला महाराजांनी आणि तेव्हा दाऊद खानचा पराभव केलेला आहे. दाऊद खान हे महत्त्वाचं नाव आहे, याच्यावर प्रश्न येतो. 6 जून 1674 रायगडावर अभिषेक. यावेळी सोन्याचा होन व तांब्याची शिवराई ही नाणी पाडली. फारसी शब्दांना पर्यायी संस्कृत कोश बनवून घेतला, त्याचं नाव राज्यव्यवहार कोश. यानंतर 24 सप्टेंबर 1674 साली निश्चलपुरी गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली तांत्रिक पद्धतीने पुन्हा राज्याभिषेक करून घेतला, कारण त्यावेळी भारतामध्ये वैदिक व तांत्रिक असे दोन धर्म प्रचलित होते. यानंतर 1677ला दक्षिणेची मोहीम हाती घेतली. कर्नाटक प्रांतामध्ये जिंकलेल्या प्रदेशाचा कारभार पाहण्यासाठी रघुनाथ नारायण हणमंते यांची निवड महाराजांनी केली. महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी हे तंजावर तामिळनाडू येथे होते. तिथे सरस्वती महाल हे ग्रंथालय आहे. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर महाराजांचं निधन झालं. महाराजांचे अष्टप्रधान मंडळ: मोरो त्र्यंबक पिंगळे प्रधान, राज्यकारभार चालवणे, रामचंद्र मुजुमदार अमात्य, अण्णाजी दत्तो सचिव, दत्ताजी वाकणीस मंत्री, हंबीरराव मोहिते सेनापती, रामचंद्र डबीर सुमंत म्हणजे परराज्यांशी संबंधित कामकाज पाहणे, निराजी रावजी न्यायाधीश आणि मोरेश्वर पंडितराव पंडित. महाराजांच्या लष्कराबाबत लक्षात ठेवायचं म्हणजे लष्करामध्ये दोन, एक घोडदळ, पायदळ. पायदळाचे प्रमुख सरनोबत. घोडदळामध्ये दोन होते, एक शिलेदार आणि बारगीर. शिलेदारांकडे स्वतःचा घोडा आणि हत्यारे असत, तर बारगीरांकडे सरकारी घोडा आणि हत्यारे असत. गडकिल्ल्यांवर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस हे अधिकारी नेमलेले असत. किल्लेदाराच्या हाताखाली सबनीस आणि कारखानीस हे काम करत. महाराजांच्या आरमारामध्ये गुराब, गलबत, पाल ही लढाऊ जहाजे होती. कल्याण, भिवंडीची खाडी, विजयदुर्ग आणि मालवण येथे जहाज बांधणी चालायची. मायनाक भंडारी, दौलतखान, लाय पाटील, दर्या सारंग, तुकोजी आंग्रे यासारखे नावाजलेले आरमारी योद्धे याच काळामध्ये प्रसिद्धीस आले.
महाराजांनी समुद्रातील जुने किल्ले जिंकून ताब्यात घेतले. सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग यासारखे जलदुर्ग दुरुस्त केले. मालवणजवळ कुर्टे या बेटावर त्यांनी सिंधुदुर्ग हा नवीन जलदुर्ग बांधला. तसेच मुंबईजवळ खांदेरी हा किल्ला बांधला. महात्मा फुले यांनी 1869ला शिवाजी महाराजांवर पोवाडा लिहिला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 पुरंदर येथे झाला. 1682 सिद्दीविरुद्ध त्यांनी मोहीम काढली. 1683 पोर्तुगीजांच्या रेवदंडा बंदरावर हल्ला केला. 11 मार्च 1689 संभाजी महाराजांचा मृत्यू. संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण यांनी बादशहाच्या छावणीवरील सोन्याचा कळस कापून आणला. 1713 पहिला बाजीराव यांनी निजामचा औरंगाबादजवळील पालखेड येथे पराभव केला. पेशवा माधवराव यांनी निजामला पैठणजवळील राक्षसभुवन येथे पराभूत केले. इंग्रजांनी कलकत्ता शहराभोवती एक खंदक खोदला होता, त्याला मराठा डिच असे म्हणत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना, त्यांचे साल हे परीक्षेच्या दृष्टीने काय काय महत्त्वाचं आहे हे अगदी थोडक्यामध्ये पाहिलेलं आहे. आपलं चॅनल हे Scholarship आणि मंथनच्या विद्यार्थ्यासाठी आहे, म्हणून मी तुम्हाला सबस्क्राईब करा असं म्हणणार नाही, परंतु व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक.